नमस्कार मित्रांनो, जर कोणी तुम्हाला झिडकारलं तर लक्षात ठेवा, चमकतो तोच जो झिडकारलं जातो. वाईट वेळ सगळ्यांना येते, पण कोणाच्या वाईट वेळेचं कारण बनू नका. जीवन असं असायला पाहिजे जे नात्यांची किंमत करेल आणि नाती अशी असायला पाहिजेत जी आठवण येण्यास मजबूर करतील. स्वप्नात हरवून जाण्याचा जमाना नाही राहिला. आता जे सौदा करण्यात माहीर आहेत तेच खुश आहेत. अयशस्वी लोकांजवळ बसा, त्यांच्याजवळ गर्व नसतो, अनुभव असतो. दुनियातील सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे झोप, जी व्यक्तीला काही वेळेसाठी दुःखापासून दूर ठेवते. का स्वतःला इतरांच्या नजरेत तुम्ही पाहता? जसे पण तुम्ही असो, ते स्वतःसाठी आहे हे लक्षात घ्या. समजून जा त्या स्त्रीला तुम्ही खूप आवडायला लागला आहे, जी तुम्हाला पाहिलं की तिच्या बेस्ट फ्रेंडबरोबर बोलायचं नाटक करते, नाहीतर असं काहीतरी करेल ज्याने तुमचं लक्ष तिच्याकडे खेचलं जाईल. अगोदर जीवनात थोडं टेन्शन होतं, पण आता टेन्शनमध्ये जीवन थोडं राहिलं आहे. इथं प्रत्येकजण गर्दीकडे पळतो आणि परत त्यातून बाहेर पडायला रस्ता शोधतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.